नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. आज मी इथे बनवते आहे हिवाळा स्पेशल औषधी गुणधर्म असलेले असे मी बनवलेले मेथीचे लाडू आणि ते तुमच्यासोबत शेअर पण करते आहे. हे लाडू एकदम सॉफ्ट आणि नरम होतात, बनवायलाही तितकेच सोपे आहेत. त्यासाठी 1 कप मेथीदाणा घ्यायचा, जो स्वच्छ निवडून घ्यायचा, धुवून 5 ते 6 तास असा भिजवून घ्यायचा. मी अगोदरच भिजवून ठेवलेला होता. यामध्ये थोडंसं पाणी कमी पडलं होतं म्हणून थोडं पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवून चाळणीमध्ये पाणी निथरून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हा मेथीदाणा पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे, वाळवायचा नाही, फक्त पाणी कोरडं करून घ्यायचं आहे. आता याचं पाणी पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. त्यानंतर मी इथे 2 वाट्या किसलेला खोबरा घेतलेला आहे. त्यानंतर गूळसुद्धा 3 वाट्या आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, जे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे एक जायफळचा तुकडा घेतला आणि डिंक घेतलेला आहे, जो मेथी जेवढी आहे त्याच्या अर्धा मी इथे डिंक आणि मेथीच्या दुप्पट इथे गहू घेतलेला आहे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये बदाम भाजून घेतलेले आहेत, काजू भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये घालूया गहू. आता गहूसुद्धा आपल्याला मस्त असे खरपूस भाजायचे आहेत. यामध्ये भाजताना तेल किंवा तूप काही घालायचं नाही आहे आणि मंद आचेवर एकदम लाल होईपर्यंत हे गहू आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत, कारण गहू जितका चांगला भाजला जाईल तितकेच चवदार आपले लाडू होतात. त्यानंतर इथे अक्रोड भाजून घेतलेले आहेत. सोबतच आपण इथे खोबरंसुद्धा असंच मंद आचेवर भाजून घेऊया. भाजलेलं खोबरं दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. नंतर कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घालायचं. त्यामध्ये काळे मनुके जे बारीक बारीक तुकड्यांमध्ये करून ठेवलेले होते ते तळून घ्यायचे. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला थोडा थोडा डिंक घालून डिंकसुद्धा मस्त असा तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे सर्व डिंक असा तळून घेतलेला आहे. आता खोबरंसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपण ह्याला हाताने असं चुरून घ्यायचं आहे, ह्याला मिक्सरमध्ये फिरवायचं काम पडत नाही. त्यानंतर आता इथे बदाम, काजू आणि अक्रोड एकत्र घालून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असे दळून घ्यायचे. साधारण अशा पद्धतीची आपल्याला याची भरड तयार करून घ्यायची. आता हे खोबऱ्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घालायचा आणि जायफळाचा तुकडा घालायचा आणि हे सुद्धा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. गहू भाजल्यामुळे हलके होतात आणि मिक्सरला लगेच दळल्या जातात, त्यामुळे एकदम मस्त असं रवाळ पीठ मिळतं आपल्याला. त्यानंतर डिंकसुद्धा त्यामध्ये घालायचा आणि डिंकसुद्धा फिरवून घ्यायचा. इथे डिंकाला तूप थोडं जास्त म्हणजे घेतलं गेलं म्हणून डिंक असा झाला, पावडर न होता लिक्विड झालं, काही हरकत नाही. त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं. नंतर त्याच भांड्यामध्ये आपले जे सुकवून ठेवलेली मेथी दाणा होता तो घालायचा आणि तोसुद्धा मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचा. हा एकदम इझिली फिरल्या जाते, मोकळा होते, एकदम सॉफ्ट होते, पाण्याची गरज पडत नाही आणि हा बारीक होते. जरी आपल्याला दिसायला तसं दिसत असला ना तर एकदम हा मॅश होते. त्यानंतर सर्व इथं मेथी दाणा मी असं मिक्सरमध्ये फिरवून घेतला, कढईमध्ये घातला. त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे आणि मस्त मंद आचेवर ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हा मेथीदाणा भाजल्यानंतर कडक होत नाही किंवा कडवट होत नाही, मस्त असा भाजला जातो हलव्यासारखा.
आणि छान सुगंधही येतो, चवीलाही खूप सुंदर लागतो. आता हे तूप जेव्हा बाहेर सुटतं ना की असं समजून घ्यायचं की आपला मेथीदाणा हा पूर्णपणे भाजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता हा छान भाजला गेला की तयार मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आणि यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे गूळ. तर काय करायचं, एक कप आपल्याला मेथीसाठी घ्यायचा आहे, 1 कप गव्हासाठी आणि राहिलेल्या साहित्यांसाठी 1 कप, असे 3 कप गूळ घालायचा आहे. आणि हा गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे तुपामध्ये. यामध्ये पाणी घालायचं नाही किंवा चाचणीसुद्धा तयार करायची नाही आहे, आपल्याला फक्त वितळून घ्यायचा अशा पद्धतीने. आता इथे गूळ छान वितळला गेला, गॅस बंद करायचा आणि तयार जे मिश्रण आहे त्यामध्ये कापलेले मनुके घालून घ्यायचे जे तळून ठेवले होते आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या वस्तू सगळीकडे सारख्या प्रमाणात पसरल्या पाहिजे. आणि मग गूळ घातल्यानंतर आपल्याला इझिली याला मिक्स करता येतं. आता गूळसुद्धा इथे आपला छान वितळला गेलेला आहे. आता हा तयार गूळ जो आहे तो आपल्याला तयार मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आता याला हळूवारपणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मस्त एकदम असं सॉफ्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यावर झाकण ठेवून अर्धा तासासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं, अर्धा एक तास. मी काय तर रात्रभरही ठेवलं तरी याला काहीच फरक पडत नाही आहे. तुम्ही फक्त त्याची चाचणी नका होऊ देऊ, गूळ फक्त वितळून घ्या आणि मग एका तासाभरानंतर तयार मिश्रणाचे असे लाडू करा. अगदी परफेक्ट असे लाडू तयार होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. तर असे हे 12 ते 15 दिवस सहज टिकणारे भिजल्या मेथीचे लाडू तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. नक्कीच मी बनवलेले हे मेथीचे लाडू आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.